नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामामधील शिमला मिरचीतील पंचवीस ते पन्नास दिवसातील कामकाज आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः आपण एक तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. लागवड केल्यानंतर सुरुवातीला पंधरा वीस दिवस थंडी होती, हळूहळू टेम्परेचर वाढतंय. अशा वेळेस पंचवीस ते पन्नास दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून फुटव्यांची संख्या असेल, ज्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला फुटवे दिसतात, जमिनीलगत हे फुटवे दिसतात, हे फुटव्यांची संख्या मिळवत असताना शिमला मिरचीमध्ये जो प्रामुख्याने प्रॉब्लेम येतो किंवा ज्या अडचणी येतात, थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे फुलं लागायला सुरुवात झाल्यानंतर चाळीस पंचेचाळीस दिवसाला फुलांचं सेटिंग होत नाही, फुलांची गळती होती. मग आपण पंचवीस ते पन्नास दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संजय निवृत्ती वाजे, मुक्काम पोस्ट पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण शिमला मिरचीची शेती किती दिवसापासून करता
शिमला मिरचीची शिम शेती जवळजवळ सात वर्षापासून करतो.
आणि तुमचा जो अनुभव आणि डॉक्टर किसानकडे प्लॉट दिल्यानंतर पहिल्याच तीस दिवसात काय अनुभव आला तुम्हाला?
सगळंच कवर आहे, पांढरी माशी कवर आहे, व्हायरस कवर आहे, फुटवा आहे भरपूर.
आणि सगळं व्यवस्थित आहे.
आतापर्यंत सगळंच व्यवस्थित आहे एकदम.
आणि त्या प्रामुख्याने जो महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही करत असताना आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर खर्चामध्ये काही तफावत वाटते का, बचत वाटते का?
खर्च पण कमी आहे असं. हा, बचत वाटते ना मग. आपण डबल डबल जे हात जाते आमच्याकडून ते तुमच्याकडून घेतल्यामुळं जे शेड्यूलप्रमाणे व्यवस्थित कधी एक बदलून बदलून बरोबर व्यवस्थित जातं, बस डबल खर्च होत नाही.
आणि खर्च होत खर्च कमी होतो.
हम्म. हम्म.
आणि एकंदरीत जे पहिले अठ्ठावीस तीस दिवस आहे यामध्ये प्रोग्रेस म्हणजे वाढ असेल, फुटव्यांची संख्या असेल, रोगराई असेल, याबद्दल काय मत आहे तुमचं?
एकदम व्यवस्थित आहे, एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे, एकदम व्यवस्थित चालेल आतापर्यंत. एकदम फुटवे बिटवे एकदम व्यवस्थित आहे, सारखा आहे फुटवा. हां, पांढरी माशी कवर आहे.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही म्हणजे तुम्हाला डॉक्टर किसानची माहिती कुठून मिळाली?
डॉक्टर किसानची माहिती अमोल शिंदे
तुमच्या गावातील अजून शेतकरी
आणि मोबाईल ॲपवर मोबाईलवर ते आम्ही पाहिलं, मग त्याच्यावर घेतलं ते असं.
प्लॉट रजिस्टर करून घेतला, वेळापत्रक चालू केलं.
हां, चालू केलं.
तुमचा मोबाईल नंबर?
एकोणनव्वद सातशे पंचावन्न आठशे नव्याण्णव एकवीस.
एकोणनव्वद सातशे पंचावन्न.
पंचावन्न आठशे नव्याण्णव एकवीस.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे पंचवीस ते पन्नास दिवसामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे आणि थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, फुलांची गळती कशी थांबवली पाहिजे. त्यासाठी साधारणतः पहिली बांधणी ज्यावेळेस आपण करतो तीस पस्तीस दिवसाला, त्या दरम्यान फुलं लागायला सुरुवात होते. त्याच दरम्यान तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी पाचशे ग्रॅम सत्तर टक्के इमिडा पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला देऊन घ्यायचं आहे. डम्पिंग ऑफचा इश्यू शेवटी जेव्हा येतो तो येऊ नये म्हणून आपण साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसाला आणि पंधरा ते वीस दिवसाला जर जास्त प्रॉब्लेम असेल ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक, पाचशे ग्रॅम कॉपर. आता तुम्ही ड्रिंचिंग केलंय चाळीस पंचेचाळीस दिवसाला सत्तर टक्के इमिडा पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, त्यानंतर पहिला स्प्रे इन्सेक्टिसाईडचा घ्यायचा आहे.
सिजंटाचं सिमोडिस दोनशे लिटरला दोनशे मिली, थोडंसं महाग जाईल, परंतु पुढच्या आठ दहा दिवस तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीमध्ये कुठल्याही पद्धतीमध्ये इतर कीटकनाशकांचा वापर न करता चांगल्या पद्धतीने तुम्हाला थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, चुरडामुरडा असेल, म्हणजे येणारा व्हायरस असेल, त्याचप्रमाणे ब्लॅक थ्रिप्स असेल, फळांवर येणारा खरडा असेल, त्यापासून सुटका तुम्हाला मिळू शकते. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान, आणि ज्यावेळेस फेब्रुवारी एंडिंगला लागवडी होतील त्या ठिकाणी पाच दिवस अगोदर तो डोस घ्यायचा आहे. जिथं जानेवारीमध्ये लागवडी झाल्या त्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा सल्ला आहे. तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो त्या ठिकाणी झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान. आणि या स्प्रेनंतर पाच ते सहा दिवसाने तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम. आणि ज्यावेळेस फळं लागायला सुरुवात होते, सेटिंग चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात होते, त्यावेळेस कुठल्या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. दर चार दिवसाला तीन स्प्रे खूप महत्त्वाचे मी आजच्या व्हिडिओमधून सांगतोय. पहिला स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे इंडोपिलचा एलेक्टा पन्नास मिली आणि त्याच्यानंतर चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर पेगासस दीडशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम. परत चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची रोगार अगदी साधं कीटकनाशक अडीचशे मिली, त्याच्यासोबत ॲसिटामाप्राईड दीडशे ग्रॅम आणि बावीस तीन दोनशे ग्रॅम गच्च फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. फळांचं पूर्णपणे सेटिंग पन्नास पंचावन्न दिवसाला होतंय, तोडा जवळ येतोय त्याच वेळेस तुम्हाला फळांची चांगली फुगवण, चांगली शायनिंग मिळवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्यासोबत पाच किलो सोळा आठ बत्तीस सोळा आठ बत्तीस या खताचं द्रावण त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. सुरुवातीला चांगला फुटवा मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं जे आहे पहिलं सुरुवातीला तो व्हिडिओ देखील पाठीमागं तुम्ही बघू शकता, तरी देखील आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा विषय पंचवीस ते पन्नास दिवस आहे, परंतु लागवड केल्यानंतर तीन चार दिवसांनी पहिली ड्रिंचिंग करायची. एकरी एक लिटर प्लॅटिनम, तीन किलो तेरा चाळीस तेरा, दोनशे ग्रॅम रोको आणि शंभर ग्रॅम ॲक्ट्रा. त्यानंतर तुम्ही दहा दिवसाने पुढची ड्रिंचिंग करायची फुटव्यांसाठी. शेंडा पिंचिंग करत असाल तर त्या ठिकाणी पाचशे मिली फाईव्ह जी तीन ते चार किलोपर्यंत मास्टर वीस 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 आणि लगोलग चार दिवसानंतर पुढची ड्रिंचिंग करायची. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. झाडाचा स्ट्रेंथ पॉवर तुम्हाला वाढवायचा आहे. ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, कीटकनाशकांच्या फवारण्या करत असताना मध्ये एखादा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. डायरेक्टर पाचशे मिली तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल चारशे ग्रॅम. परत दहा बारा दिवसांनी एक स्प्रे घ्यायचा आहे अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत एखादं रोगार असेल, कराटे असेल, हे कीटकनाशक दोनशे एम एल एम एल तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. वाजे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला आहे, पहिल्या तीस दिवसाचं वेळापत्रक तुम्हाला आलेलं आहे, पुढचे अजून आठ एक दिवस बाकी आहे, परंतु हे जे वेळापत्रक फॉलो केलं, सात वर्षाचा तुमचा अनुभव आहे, तो अनुभव आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय फरक तुम्हाला जाणवला, एका वाक्यात काय सांगाल?
एकदम व्यवस्थित, एकदम रिझल्ट एकदम तिथल्या तिथं औषधांचं काहीच एक्स्ट्रा जात नाही, एकदम व्यवस्थित.
आणि जर आपण दोन रुपये असेल किंवा दोन हजार रुपये असेल जे आम्ही लिहून देतो डॉक्टर किसानच्या माध्यमातून, ते दिल्यानंतर फवारणी असेल, ड्रिपच्या माध्यमातून असेल, त्याचा रिझल्ट दिसतो का तुम्हाला?
हां हां मग दिसतं ना.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
एकदम सगळ्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावं, एकदम व्यवस्थित, खर्चही कमी होतो आणि मालही व्यवस्थित राहतो, एकदम व्यवस्थित होतं सगळं.
नक्कीच मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पंचवीस ते पन्नास दिवसामध्ये तुम्हाला दोन ते तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन देखील सांगितले. डम्पिंग ऑफसाठी असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, फुलांचं सेटिंग कसं वाढवता येईल त्या संदर्भात देखील अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, फवारणी कशी केली पाहिजे, वार यानंतर परत याच प्लॉटमध्ये येऊन ज्यावेळेस सेटिंग होईल, पंचावन्न साठ दिवसाचा प्लॉट होईल, अजून एक महिन्याने मी परत शंभर टक्के येईल आणि तुमच्यासोबत सेटिंग कसं होतंय, वाढ कशी झाली, फळांची संख्या किती आहे, किपिंग क्वालिटी कशी आहे, तो व्हिडिओ शेवट तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल पुढच्या एक महिन्यामध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.